नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. माजी आमदार दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर आणि सहकाऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्ह्याची सखोल चौकशी व तपास करावा याबाबत आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी नामदेव पवार, नलिनी गायकवाड, अल्तमेश जरीवाला, निलेश मालपाणी, रियाज कुरेशी, अशोक बाबर, सुदाम भोसले, सय्यद सद्दाम, भाईजान तांबोळी, प्रमोद आढाव, अलका कोरेकर, संगीता खिलारी, किरण सपकाळ, भीमराज कराळे, उमेश भांबरकर, प्रशांत दरेकर, विनोद साळवे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की सध्या आपल्या नगर शहरामध्ये खोटी गुन्हा दाखल करण्याची मालिका सुरू आहे. त्यातच विरोधी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याचे षडयंत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माजी आमदार दादाभाऊ कळमकर व माजी महापौर अभिषेक कळमकर व त्यांच्या सहकाऱ्यांवर खोटा गुन्हा दाखल करून आवाज दाबण्याचा प्रयत्न काही लोक शहरात करत आहे. त्याच्या आधी पण त्यांच्या पदाधिकारी व अशाप्रमाणे खोटे गुन्हा दाखल करण्यात आले होते. फिर्यादीचे नाव बदनाम करण्याच्या हेतूने कळमकर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्यायव्यवस्थावर पुन्हा विश्वास आहे व आपल्याकडून न्याय नक्कीच मिळणार याची आम्हाला खात्री आहे. तरी पण आपण या विषयावर जातीने लक्ष घालून या घटनाची सखोल चौकशी व तपास लवकरात लवकर करावेत. या खोट्या गुन्हा दाखल करण्यामागचे खरा मास्टरमाइंड कोण आहे याचे पण आपण तपास लावावे अशी विनंती करण्यात आली आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
ते आता हे सगळं राजकीय
संपूर्ण सर महापालिकेचा दृष्टिकोन समोर ठेवून चालू आहे.
इलेक्शनच्या हिशोबानेच असेल.
त्यांना या भानगडी अडकवायचं आणि बाकी महापालिका सर जिंकायची, हेच काम चालू आहे.
कायम राहणार आहे, फेथ आहे आमचा.
अभिषेक आता माजी महापौर अभिषेक कळमकर, त्याच्यावर एकही पूर्वीपासून गुन्हा नाही
येस.
सर, 80,000 घेणं म्हणजे जोक नाहीये, पण हे कुठंतरी मातीत गाडण्यासारखं झालेलं आहे.
कोणतेही नाही.
पण त्याला मला असं वाटतं सामोरं जाणं गरजेचं आहे आणि प्रशासनावर आमचा विश्वास आहे. Thank you, sir, thank you so much.
Abhishek Kalamkar आणि दादाभाऊ कळमकर हे 22 वर्षापासून रयत शिक्षण संस्थेत काम पाहतात. आजपर्यंत कोणताच तक्रार यांच्यापर्यंत आलेली नाही आणि याच्यात राजकारण झालेलं आहे. आणि जे व्यक्ती सांगतात की मी 2 वर्ष काम सोडलेलं आहे, 2 वर्षापासून काम सोडलेलं आहे, तर परंतु 2 वर्षापासून जर तुम्ही काम सोडलं असेल तर ते काम का सोडलं याची पार्श्वभूमी तुम्ही सभोवतालच्या कळमकर साहेबांच्या घराशेजारी जे लोक असतील किंवा परिसरातले लोक त्यांना तुम्ही विचारा ह्या व्यक्तीने काम का सोडलेलं आहे. आणि हे राजकीय स्टंट आहे जे या पडद्यामागून काम करत आहेत. दूध आणि दुधाचं पाणी हे सेपरेट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता इलेक्शन जवळ आलेलं आहे पालिकेचं, त्यामुळे राजकारण याच्यात केलंच जात आहे. पण काय असतं, वाईट दिवस फार काळ नसतात. आज आमच्यावर येत, उद्या तुमच्यावर पण येतील. त्यामुळं आम्ही डबकणार नाही आणि सर्व जनता ही कळमकर साहेबांच्या पाठीशी आहे. आम्ही याला समोर जाणार आहेत आणि जसं तसं उत्तर आम्ही देऊ. आणि जे आरोप केले, जे खंडणी केले किंवा उचलून नेली, त्यांनी पुरावे सिद्ध करावे, आमचे लोकेशन तपासावे. ज्यांनी सांगितलं की आम्हाला उचलून नेलं, काय नेलं, यांनी खऱ्या अर्थाने ज्यांच्या त्यांच्या पाठीमागे जे कोण आहेत, जे कोण बोलतंय ते बोलके धनी आम्ही पुढे आणणारच आहेत. ज्यांनी सांगितलं ना की उचलून आणलं आम्हाला काय, त्यांनी ते पुरावे स्पष्ट करावे. फक्त तोंडाने बोलून काय उपयोग होणार नाही.
हीच राहील, जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले एकदम स्पष्ट याच्यात पोलिसांवर तर आमचा विश्वास आहे, त्यांनी याची सगळी दखल घ्यावी आणि पूर्ण चौकशी करावी. या घटनेमागं ज्या व्यक्ती आज कंप्लेंट दाखल करतो याच्या पाठीमागं कोण आहे, या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी असं आम्ही आज निवेदन दिले आणि याची चौकशी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे पोलीस.
तर त्या ड्रायव्हरचं मी काही स्टेटमेंट जे काही बघितलं तर त्यांनी 2-2.5 वर्षापूर्वी काम सोडलेलं होतं. मग 2-2.5 वर्षापूर्वी काम सोडलेलं असताना त्याला अचानक आज हे कसं काय सुचलंय का? तर पुढचे काही इलेक्शन्स आले किंवा काही राजकीय कोणाचं भवितव्य धोक्यात आणायचंय म्हणून कोणाच्या सांगण्यावरनं हे जे काही झालंय याच्यामध्ये 100% पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की याच्यामध्ये निपक्षपातीपणे चौकशी होईल आणि दूध का दूध आणि पाणी दूध का पाणी का पाणी होईल आणि अभिषेक आणि दादा यांच्यावर जो काही खोटा आरोप केलाय हे त्याच्यातनं 100% सिद्ध होईल. या
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.